Ahilyanagar मनपा निवडणुकीतील प्रभागांचे आरक्षण मंगळवारी जाहीर झाले. त्यामुळे खऱ्या अर्थाने इच्छुकांची सत्व परीक्षा सुरू झाली. या निवडणुकीत यावेळी न भूतो न भविष्यती अशी रंगत येणार आहे. राज्याच्या राजकारणाचा विचार केला तर शिवसेनेत दुफळी, राष्ट्रवादीत फुटाफूट झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. दुसरीकडे नगर मनपा, ज्या लोकसभा व विधानसभा मतदारसंघात येते त्या निवडणुकीत माजी खासदार सुजय विखेंचा पराभव झाला व आमदार संग्राम जगतापांचा विजय झाला. या दोन्ही निवडणुकीत ज्यांनी या दोघांविरोधात काम केले त्यांचा ठरवून गेम होणार असल्याच्या चर्चा घडत आहेत. आमदार जगतापांनी घेतलेली मुस्लिम विरोधी भूमिकाही या निवडणुकीत अनेक धक्के देणारी ठरणार आहे. नेमकं काय होईल मनपा निवडणुकीत हाच विषय आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. नगर जिल्ह्यातील बारा पंचायतीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सोमवारी प्रारंभ झालाय, तर मंगळवारी नगर मनपा निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण जाहीर झाले. याशिवाय मिनी आमदारकी समजल्या जाणाऱ्या झेडपी व पंचायत समित्यांचा प्रभाग रचना व आरक्षण सोडतही जाहीर झाली आहे. याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने जिल्हानिहाय निवडणूक प्रमुख व प्रभारींच्या निवडी जाहीर केल्या. भाजपने नगर दक्षिणेची जबाबदारी सुजय विखेंवर तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानेही ही जबाबदारी संग्राम जगतापांवर सोपवली आहे. म्हणजे नगर मनपा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा विखे जगताप ही जोडगोळी हातात हात घालताना दिसणार आहे. याच जोडगोळीचा धसका अनेकांनी घेतल्याच्या चर्चा रंगत आहे. राज्यातील राजकारण पाहता महायुती किंवा महाविकास आघाडीने कुणासोबत निवडणुका लढवायच्या याचा निर्णय स्थानिक नेत्यांवर सोपवला आहे. नगर मनपाचा इतिहास पाहता येथे राष्ट्रवादीचा अजित पवार गट व भाजप सोबत लढेल असे किमान जगताप विखेंच्या निवडीवरून स्पष्ट दिसत आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाला सामावून घेताना जगताप विखे आपली पूर्वीची खुन्नस काढतील का हा प्रश्नही आहे. कारण गेल्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणेत माजी खासदार सुजय विखेंचा पराभव झाला. त्यावेळी शिवसेना ठाकरे गटात असणारे अनेक माजी नगरसेवक व स्थानिक नेते आता शिंदे गटात आले आहेत. परंतु त्यांनी विखेंना जोरदार विरोध करत खासदार निलेश लंकेंच्या बाजूने काम केले होते. त्यातील अनेक नेते व माजी नगरसेवक आता मनपा निवडणुकीसाठी महायुतीकडून तिकीट मागणार आहेत. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात काम करणारे अनेक स्थानिक नेतेही आता महायुतीत आहेत. तेही मनपासाठी इच्छुक आहेत. यामुळे हे दोघेही आपल्याला नडलेल्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील अशा शक्यता वाढल्या आहेत. नगर मनपा निवडणुकीचा इतिहास पाहता गेल्यावेळी जगतापांनी राष्ट्रवादीचे जास्त नगरसेवक निवडून आणले तरी भाजपला महापौर पदाची संधी दिली होती.
केवळ शिवसेनेला धडा शिकवण्यासाठी त्यांनी केलेली ही खेळी त्यावेळी राज्यभर चर्चेत आली. अखंड राष्ट्रवादीत असलेल्या जगतापांना तेव्हा शरद पवारांनी कारणे दाखवा नोटीसही बजावली होती. आताही सेक्युलर समजल्या जाणाऱ्या अजित पवार गटात असूनही जगताप प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेत आहेत. भाजपशी जवळीक दाखवत आहेत. विखेंसोबत दोस्ती निभावत आहेत. राज्याचे राजकारण कसेही असले तरी नगरच्या राजकारणाचा स्वॅग काही औरच असल्याचं दाखवत आहेत. त्यामुळेच जगताप विखे विरोधकांच्या हृदयाचे ठोके वाढले आहेत. दोन हजार तीन मध्ये महापालिका स्थापन झाली तेव्हापासून अखंड शिवसेना व अखंड राष्ट्रवादीचेच तिच्यावर वर्चस्व राहिले. परंतु गेल्या दहा वर्षातील राजकारण पाहता नगर मनपात फक्त विखे जगताप हाच फॅक्टर चाललेला दिसतोय. शिवसेनेशी दोन शकले झाल्यानंतर तर मनपात ठाकरे गट फक्त अदखल पात्र झाल्याचं अनेकदा दिसलंय. त्या उलट जगताप विखेंचं प्राबल्य वाढलं. शिंदे गटानेही ॲक्टिव्ह मोडवर येत ताकद वाढवली आहे. परंतु काहीही असलं तरी आता जगताप विखे हेच मनपाचं गणित जुळवतील असं सांगितलं जात आहे. मनपात यापूर्वी शिवसेनेचे सर्वाधिक चार महापौर झाले. त्यापाठोपाठ राष्ट्रवादीलाही महापौर पदाची तीनदा संधी मिळाली आहे. तर काँग्रेस व भाजपला एकदा या खुर्चीवर बसण्याचा चान्स मिळालाय. आता भाजप की अजित पवार गट या दोघांपैकी कोणाला तरी एकाला या खुर्चीवर बसण्याची संधी मिळेल असे सांगितले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते व कुणाची सत्ता येईल असे वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.